नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कांदापातीची भाजी बनवूया. ज्या घरामध्ये पालेभाज्या खाल्ल्या जातात किंवा ज्यांना पालेभाज्या आवडतात त्यांच्या घरी कशाची ना कशाची पालेभाजी तुम्हाला ताटामध्ये म्हणजे जेवणाच्या ताटामध्ये दिसेल. तसंच माझंही आहे, मला पालेभाज्या आवडतात, त्यामुळे मार्केटमध्ये मला ज्या पा पालेभाज्या भेटतात त्या मी घेऊन येते. आता थोडंसं उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत. कांदापातीची भाजी मला छान भेटली म्हणून मी घेऊन आली. स्वच्छ नीट करून घेतली, दोन ते तीन वेळा धुतली आणि नंतर बारीक कट करून घेतलेली आहे. ही सुकी भाजी बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर दोन चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. पातीचा कांदा जो कट करून घेतलेला तोच इथे मी तेलामध्ये घालणार आहे. मी हिरवी मिरची किंवा तिखट काहीही या भाजीला वापरत नाही, मिठातलीच भाजी बनवते, चवीला छान लागते. तुम्ही जर हिरवी मिरची वापरत असाल तर थोडीशी हिरवी मिरची त्यामध्ये कट करून घालू शकता. मी हिरवी मिरची वापरणार नव्हती म्हणून मी कांदाच इथे फोडणीमध्ये घातलेला आहे. पात चिरल्यानंतर जो कांदा शिल्लक राहतो तोच कांदा आहे, तो थोडासा परतून घेते आणि स्वच्छ धुतलेली जी भाजी आहे ती आता आपल्याला यामध्ये घालायची आहे. भाजी धुवून बारीक कट करून घेतलेली आहे, यामध्ये परतून घेते. तेलामध्ये थोडीशी भाजी परतून घ्यायची, नंतर त्यामध्ये मुगाची डाळ घालायची आहे. दोन ते तीन चमचे मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती या भाजीमध्ये घालायची आहे. चवीनुसार मीठ घातलं, सर्व एकत्रित मिक्स करून घेतलेलं आहे आणि झाकण ठेवून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून ही भाजी शिजण्यासाठी ठेवायची आहे. भाजी शिजण्यासाठी थोडीशी पाण्याची गरज लागते म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. कांदापातीची भाजी इतर भाज्या आपण ज्या बनवतो त्याऐवजी या कांदापातीची भाजी बनवताना थोडासा वेळही लागतो शिजण्यासाठी आणि त्यामध्ये थोडीशी पाण्याची गरजही लागते, म्हणून अर्धा कप त्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा ते पाऊण कप पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून भाजी शिजण्यासाठी मंद आचेवरती भाजी शिजण्यासाठी ठेवलेली आहे. झाकण ठेवायचं, अधूनमधून एकदा दोनदा भाजीमध्ये पाणी कमी आहे का ते चेक करायचं. गरज वाटली तर थोडंसं त्यामध्ये पाणी घालू शकता. चार ते पाच मिनटं भाजी शिजू दिली, त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याची भरड त्यामध्ये घालायची आहे. जाडं भरडं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं की भाजी चवीला लागते. थोडीशी डाळ आणि शेंगदाण्याचं कूट घालून मिठात जर ही भाजी बनवली तरी चवीला छान लागते. थोडंसं परतून घ्यायचं, पुन्हा झाकण ठेवून वाफ दिली आणि कोरडी होईपर्यंत भाजी शिजू दिली. ही भाजी शिजण्यासाठी इतर पालेभाज्यांपेक्षा थोडासा जास्त वेळ लागतो, पाच ते सात मिनटं तरी ही भाजी शिजण्यासाठी लागतात. कोरडी होईपर्यंत परतून घेतली कारण भाजी शिजलेली होती आणि एका प्लेटमध्ये आता काढून घ्यायची आहे. ही भाजी भाकरी असो चपाती असो त्याबरोबर खाण्यासाठी छान लागते. ज्यांना आवडत असेल त्यांनी त्यामध्ये हिरवी मिरची कट करून घालून ही भाजी जर बनवली तरी चवीला छान लागते. परंतु मी ही मिठातलीच बनवते, एकदा या पद्धतीने नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. झटपट होणारी कांदापातीची सुकी भाजी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.